यमा पासुनी सावित्रीने आणिले पतीचे प्राण. यमा पासुनी सावित्रीने आणिले पतीचे प्राण. जगिया झाली सती ही महान. जगिया झाली सती ही महान. सत्यवान तो गेला वनात, फास यमाचा पडला क्षणात. कुऱ्हाड पडली भूमीवरती, पडला सत्यवान जगिया. कुऱ्हाड पडली भूमीवरी, पडला सत्यवान जगिया. यम निघाला घेऊनी जीव, सावित्रीने घेतली धाव. पिता मागितले यमराजाला, घेतले वरदान जगिया. पिता मानिले यमराजाला, घेतले वरदान जगिया. सावित्रीची भक्ती थोर, यमराजाला पडला घोर. प्राण अर्पिले पतिदेवाचे, बदलून ब्रह्मलिखीची जगिया. काळा पुरुष यम झाले प्रसन्न, सावित्रीला पडले पुण्य. अनंत किमया सावित्रीची, सांगे शास्त्र पुराण जगिया. यमा पासुनी सावित्रीने आणिले पतीचे प्राण. जगिया झाली सती ही महान.